M P S C clear केल्यानंतर तिची इच्छा होती की डी वाय एस पी बनायचं आणि डी वाय एस पी पण बनायचं आणि त्याच्यानंतर लाल दिव्याची गाडी घेऊन गावामध्ये यायचं, सगळ्यांना प्राऊड फील करवायचं. तेवढंच सगळ्यांना असं वाटतं की ती आहे, आता ती ट्रेनिंगला गेली, येईल आता थोड्या वेळात येईल. म्हणजे आम्हाला विश्वास बसत नाही कोणाचाच की ती आता नाही आहे आमच्यामध्ये म्हणून. तर तिची शेवटची ज्यावेळी ती हॉस्पिटलमध्ये होती, मीच तिच्यासोबत होते, तरी माझा विश्वास बसत नाही की ती इथे नाही. जिद्द ठेवा, एवढी ती हॉस्पिटलमध्ये होती, एवढी एटी पर्सेंट बंद होती, तरी ती म्हणायची नाही मला माझ्या पायावर उभं करा, मी बरी होणार आहे आणि मी घरी जाणार आहे आणि मी माझी वर्दी घालणार आहे.
नमस्कार, आपण पाहतात खेड टाइम्स. आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये आपलं स्वागत. आजची स्टोरी थोडी मनाला चटका लावणारी. हे असं का झालं असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात यावा अशी ही भयानक गोष्ट. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्याच्या पाळूगावची अश्विनी बाबूराव केदारी दोन हजार तेवीसच्या M P S C परीक्षेत मुलींमध्ये प्रथम आली. पुढे डी वाय एस पी काय तर जिल्हा अधिकारी बनायचं स्वप्न उराशी बाळगून आपल्या प्रयत्नांना खंड न देता झटत होती. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतलेल्या, परिस्थितीवर मात करण्याचं बाळकडू लहानपणापासूनच मिळत आलेल्या अश्विनीला संघर्ष काही नवा नव्हता. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला तोंड देत तिच्या करिअरची यशस्वी घोडदौड ही सुरूच होती. आपलं नाव मोठं करत असलेल्या आपल्या मुलीसाठी ऐपत नसतानाही हवं ते उपलब्ध करून देण्यासाठी तिच्या शेतकरी वडिलांची आणि घरातल्या प्रत्येकाच्या संघर्षाचीही तिला साथ होतीच. पण असं म्हणतात ना, नशिबाच्या पुढं कोणाचंच कधी काही चालत नाही. तिचा अभ्यास, तिचा संघर्ष, तिचं यश सगळं काही आपल्या वेगाने सुरू होतं. पण गणेश उत्सवाच्या अशाच एका पहाटे सारच होत्याचं नव्हतं झालं.
नाही नाही गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ती आपली अं, गरम पाण्याचा तिने ड्रम पन्नास लिटरचा अं, भरून ठेवला काहीतरी साडे अकराच्या दरम्यान आणि बटन चालू केल्यानंतर ती अभ्यास करायला गेली पुढच्या परीक्षे परीक्षेला द्यायच्या होत्या आणि अभ्यास करून ती त्याला स- साधारणपणे न- नकळत तिला झोप आल्यागत झाली. चुकून जागा आल्यानंतर त्यांचे बटन पाणी जास्ती तापल्यामुळे ती वाफ निघायला आली पाणी, त्यांचे पाणी बंद करेल, ते बटन बंद केलं. परंतु ड्रम खोलताना एक जण मग खोलून एक जण मग बाथरूममध्ये होता गेली आणि तो ड्रम डायरेक्ट तिच्या अंगावरती झाला.
आणि ती पाण्याच्या थारोळ्यामध्ये पडली, तिला पळता येईनी, इकडे सर तिकडे सर, संपूर्ण हात आणि पाय, पाटणीची बाजू, फक्त तोंडाचा चेहरा फक्त राहिला शाबूत, थोडीफार छाती. तेवढंच आमचा मुलगा आकाश मोठ्याने त्याला आवाज आल्यामुळे तो पटकन घरामध्ये गेला आणि त्यांनी तिला अशी उ- उचलून बाहेर काढली. तोपर्यंत तिचं सगळं कातडी खाली अशा सर्व वाटांतून हातातून सगळे जळमटत चालली होती. गाय गाय पोरांनी लगेच दवाखान्यात तिला घेऊन गेली. तिथनं पुढं डॉक्टरांचं चालूच होतं उपचार. दोन चार पाहिलं याच्यावरती या माळ्यावरती हे सगळी ही सगळी पुस्तकं तिची आहे ती. इथं खाली इथं या बाहेर लवंड हे सगळी पुस्तकं लावायची.
आणि इकडं जनावरांचा गोठा आहे. गोठ्याच्या मध्ये पार्टिशन केलं आहे.
जनावरांचा गोठा आहे इकडे, हेच नाही ना, तिला जागाच नाही अभ्यासाला.
हां हां हां
एवढी पुस्तकं ती सगळे नोट्स काही करायचं आम्ही जनावर विकायचं, काही दाणे बिणे विकायचे, पण तिचं ते पूर्ण करायचे.
काही क्षणात झालेल्या या अपघातात अश्विनी ऐंशी टक्के भाजली. हीटरच्या त्या उकळत्या पाण्यात तिचं आणि तिच्या घरच्यांचं पण आयुष्य जणू या अपघातात होरपळून निघालं. पण तरीही ती खचली नव्हती. मी पुन्हा बरी होईल, वर्दी घालेन या आत्मविश्वासानं दहा दिवस तिची मृत्यूशी झुंज सुरूच होती.
तिची जिद्द तर ती लहानपणापासूनच होती. लहानपणीच ती शाळेमध्ये सुद्धा प्रत्येक क्लासमध्ये ती फर्स्ट यायची. आणि नंतर तिने बी टेक केलं. बी टेकमध्ये पण ती फर्स्टच आली. त्याच्यानंतर तिचं आउट ऑफमध्ये प्लेसमेंट पण झालेली आहे अब्रॉडमध्ये, पण ती गेली नाही. नंतर तिने ठरवलं की M P S C करायचं आहे आणि मग एम पी एस सीमध्ये पण ती फर्स्ट अटेम्प्टमध्येच पास झाली. आणि एम पी एस सीमध्ये फर्स्ट अटेम्प्टमध्ये ती महाराष्ट्रात मुलींमधून प्रथम आली. पण त्याच्या अगोदर एक इन्सिडेंट सांगायचा राहिला मग अशी माझ्याकडून. ती ज्यावेळेस एम पी एस सीचं ट्रेनिंग करत होती त्यावेळेस ते ग्र म्हणजे ग्राउंडच्या अगोदर तिच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं, लिगामेंट टिअर झालं होतं. डॉक्टरांनी सांगितलेलं की तू सहा महिने म्हणजे तू म्हणजे तुला बेड बेड रिडनच राहावं लागेल, तू एक्झाम पण नाही देऊ शकत आहे. मग तिने त्याच्यानंतर पण तिने ठरवलं नाही मी म्हणजे फिजिओथेरपी लावल, डॉक्टरांची ट्रीटमेंट घेईल, काही करेल, पण मी तर ग्राउंड क्लिअर करणारच आहे. मग इथले ते मांजरे सर म्हणून आहेत जे खेडचे आहेत, त्यांनी तिला खूप हेल्प केली ग्राउंडच्या याच्यासाठी आणि ट्रीटमेंट पण तिची चांगली झाली आणि ती लगेच ग्राउंड पण दिलं. त्या ग्राउंडमध्ये पण ती महाराष्ट्रात मुलींमध्ये पहिली आली. लहानपणीच्या खूप आठवणी, आम्ही खूप भांडायचो, पण ती तिचा खूप जीव होता माझ्यावर. आता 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 सुद्धा ज्यावेळेस ती हॉस्पिटलमध्ये होती त्यावेळेस पण बोलत होती की म्हणजे की मला म्हणजे बरं वाट धीर येतोय की तू माझ्यासोबत आहे म्हणून सगळ्या गोष्टींना. आणि लहान लहानपणी पण आम्ही एकत्रच राहायचो आणि ती लहान असून सुद्धा आणि मी तिच्या आधीच्या क्लासमध्ये असून सुद्धा माझे काही प्रश्न असेल तर ती सोडवायची. म्हणजे ती खूप हुशार होती. सातवीला असताना ती दहावीची एक्झाम क्वेश्चन सोडवायची, खूप हुशार होती ती. स्व स्वप्न म्हणजे तिला आता तिचं M P S C clear केल्यानंतर तिची इच्छा होती की डी वाय एस पी बनायचं आणि डीवायएसपी पण बनायचं आणि त्याच्यानंतर लाल दिव्याची गाडी घेऊन गावामध्ये यायचं, सगळ्यांना प्राऊड फील करवायचं. तेवढंच त्याचं त्याचंच तर सगळ्यात गु- खूप दुःख आहे. पण आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ती आहे, आता ती ट्रेनिंगला गेली, येईल आता थोड्या वेळात येईल. म्हणजे आम्हाला विश्वास बसत नाही कोणाचाच की ती आता नाही आहे आमच्यामध्ये म्हणून. तर तिची शेवटची ज्यावेळी ती हॉस्पिटलमध्ये होती, मीच तिच्यासोबत होते, तरी माझा विश्वास बसत नाही की ती इथे नाही आहे.
अश्विनी लहानपणापासूनच एक हुशार विद्यार्थिनी होती. आपल्या बापाचं, घरच्यांचं नाव मोठं करायचं तिचं स्वप्न होतं. तिने ते केलंही. तिच्या घरच्यांनी तिच्या या प्रवासात तिची साथही दिली. आज तिची अभ्यासाची खोली पाहिली तर एका दिग्विजयी योद्ध्याच्या शांत झालेल्या रथाचा भास होतो. शेतकऱ्याच्या एका होतकरू, मेहनती आणि जिद्दी पोरीला वाचवण्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते, संस्थांनी धावाधाव केली, परंतु ऐंशी टक्के भाजल्यामुळे अश्विनीची प्राणज्योत अखेर मालवली. वयाच्या तिसाव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. एका बापानं आपली पोटची पोर गमावली. जिच्या यशामुळे समाजात आपली मान उंचावली होती, तोच अभिमान उंचावणारी लेक त्यांनी गमावली.